अयोध्या येथे 22 जानेवारी रोजी होणाऱ्या प्रभू श्रीरामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त धुळ्यात देखील 60 बाय 105 फूट रुंद व 55 फूट उंचीचं प्रतिकृती श्रीरामाच्या मंदिराचं काम पांझरा नदी पात्रात सुरू आहे. 40 कामगारांच्या रात्रदिवस मेहनतीतून प्रतिकृती राम मंदिर या ठिकाणी उभारलं जात आहे. 22 जानेवारीलाच त्याच वेळी त्याच मुहूर्तावर धुळ्यातील प्रतिकृती राम मंदिराचं रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी केली जाणार आहे. धुळ्यात अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून हुबेहूब साकारले गेलेल्या प्रतिकृती राम मंदिराची पाहणी आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला आहे. त्यांनी धार्मिक व सामाजिक कार्याबद्दल अग्रवाल यांच्याकडून आढावा घेतला. तसेच त्यांच्या चांगल्या कार्याची स्तुती करत चंद्रशेखर बावनकुळे यांनी अनुप अग्रवाल यांची पाठ थोपाटली आहे. 21 जानेवारीला शहरातून रामाच्या मूर्तीची शोभायात्रा काढली जाणार असून 22 जानेवारी ते 31 जानेवारी दरम्यान प्रति राम मंदिराजवळच विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार असल्याची माहिती भाजपाचे धुळे शहर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांनी प्रसारमाध्यमांना यापूर्वी दिली होती. अयोध्या येथे न जाणाऱ्या भाविकांना अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून तयार होणाऱ्या प्रतिकृती राम मंदिराचं दर्शन भाविकांना घेता येणार आहे. सदरचे प्रतिराम मंदिर 10 दिवस 24 तास भाविकांना दर्शनासाठी खुले असणार आहे. प्रतिराम मंदिराची डिझाईन थर्मोकॉलची असून त्या स्ट्रक्चर लोखंडी ट्रसच्या माध्यमातून तयार केले आहे. तसेच 60 बाय 120 फुटाचा 1.5 फूट उंचीचा प्लॅटफॉर्म या प्रतिराम मंदिरासाठी तयार करण्यात असल्याची माहितीही देण्यात आली आहे. अतिशय सुबक व हुबेहूब दिसणाऱ्या प्रतिराम मंदिराची भुरळ धुळेकरांना पडली आहे. सदरचं मंदिर पाहण्यासाठी नागरिकांनी पांझरा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात गर्दीही केली आहे. हुबेहूब साकारले गेलेल्या राम मंदिराचा आज पाहणी करून प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी मंदिराच्या कलशाचे पूजन केलं आहे. याप्रसंगी त्यांनी अनुप अग्रवाल यांचं तोंड भरून कौतुकही केलं आहे.
भारतीय जनता पार्टीचे नेते अनुप अग्रवाल यांनी धुळे शहरामध्ये उत्कृष्ट प्रभू रामचंद्राचं मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभारली.
जसं अयोध्येला प्रभू रामाचं विश्वातलं सर्वात सुंदर मंदिर त्याचं निर्माण होत आहे, 22ला प्रतिष्ठापना आहे, त्याचीच प्रतिकृती या ठिकाणी धुळेच्या नागरिकांना आणि 31 तारखेपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम, सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम, आध्यात्मिक कार्यक्रमाची रचना धुळे जिल्हा शहराच्या जनतेकरता आमचे नेते अनुप अग्रवाल यांनी केली. त्यांना शुभेच्छा देण्याकरता आणि या मंदिरामध्ये जे आता रंगरंगोटी सुरू आहे, या मंदिराचं दर्शन घेण्याचा योग मला या ठिकाणी आला. एवढ्या करण्याकरताच मी धुळ्याला आज माझा प्रवास होता आणि मला असं वाटतं की धुळेची संपूर्ण शहर आणि जनता, जिल्ह्याची जनता ही 22 तारखेला जगातल्या सर्वात मोठ्या दीपावलीमध्ये संपूर्ण घरामध्ये दीपोत्सव करतील. प्रत्येक घरामध्ये प्रभू रामचंद्राचा प्राणप्रतिष्ठा सोहळा बघतील आणि या राममय देशातल्या वातावरणामध्ये आपण सर्व जी वाट बघतोय, जी आपली पिढी वाट बघतोय, आपण वाट बघतोय, तो सोहळा आपल्या सर्वांना अनुभवायला मिळेल. मी अनुप अग्रवालचं खूप खूप अभिनंदन करतो.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.